प्रत्यक्ष मैदानात उतरून काम करणारा श्रमिक वर्ग हाच देश विकासाचा खरा कणा, प्रसिद्ध व्याख्याते सुधीर पाटील यांचे प्रतिपादन. कोणत्याही देशात प्रत्यक्ष मैदानात कार्यरत श्रमिक हेच खरे देशाचे आधारस्तंभ असल्याचे प्रतिपादन सुप्रसिद्ध व्याख्याते सुधीर पाटील यांनी केले. मलकापूर येथील लाईनमन दिवसानिमित्त जनमित्रांच्या सन्मान व कृतज्ञता सोहळ्यात ते बोलत होते. ऊन, वारा, पाऊस, थंडी, नैसर्गिक मानवनिर्मित आपत्ती या सगळ्यांमध्ये जनमित्र अगदी जीवाची जोखीम पत्करून समाजसेवा करत असल्याबद्दल त्यांनी सर्वांचे कौतुक केले आणि संपूर्ण समाजाच्या वतीने कृतज्ञता व्यक्त केली. महावितरणच्या वतीने दरवर्षी 4 मार्च हा दिवस लाईनमन दिवस म्हणून साजरा केला जातो. महावितरण मलकापूर विभागाच्या वतीने सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अभियंता अमित आदमाने यांनी स्वागत व प्रास्ताविक केले व सर्व जनमित्रांना शुभेच्छा दिल्या. तांत्रिक कामगार संघटनेचे राज्य सचिव देवकांत यांनीही शुभेच्छा देताना जनमित्रांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सतत प्रयत्नशील असल्याचे सांगितले. यावेळी राम चव्हाण, माळी आदींची भाषणे झाली. यावेळी उपस्थित सर्व जनमित्रांचा विशेष सन्मान करण्यात आला. सूत्रसंचालन रेठरे शाखेचे कनिष्ठ अभियंता प्रवीण पाटील यांनी केले, तर आभार माळी यांनी मानले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.